आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणजे चौथी साली जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. सगळ्यांना त्यांचं थोर कार्य आहे. इथे बसून राहून भावी पिढीला कळायला पाहिजे यांचं कार्य किती आहे. तर ते अभ्यासात तर आहेतच, परंतु ते आपल्या छोट्याशा भाषणातून आपले मनोगत व्यक्त करतायत. प्रथमतः आमच्या शाळेचे विद्यार्थी कुमारी गार्गी महाडिक हे आपलं मनोगत व्यक्त करेल.
Welcome to MP Music World. Bluetooth mode.
शून्यातून केली सुरुवात, अमर झाले इतिहासात. आंबेडकर असे त्यांचे नाव, आपल्या सर्वांचे असे योगदान. पुत्रपोटी जन्म घेतला, प्रत्येक वर्गाचा विकास ठरविला. बघता बघता या वर्गाचा महामानव झाला. आयुष्य गेले लढण्यात, प्रत्येकाचा विचार करण्यात, या देशाला समते करण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडवण्यात. बालपण घालविले पुस्तकांना, तोडिले अनेक बांधवांना, न्याय मिळवून दिला बहुजनांना, निर्माण केले संविधान, घडले कायम लोकशाहीला. सलाम माझा या महामानवाला. धन्यवाद. Hello everyone. Today we are going to learn about Dr. Babasaheb Ambedkar. Dr. Babasaheb Ambedkar was born April 14, 1891. He was one of India's greatest leader and social reformer. Despite facing discrimination and hardship in his childhood due to caste system, he dedicated his life to achieving equality and justice. Today, say his speech. Good morning, respected principal, teachers, and my dear friends. Today, say short speech. Dr. Babasaheb Ambedkar, full name is Bhimrao Ramaji Maloji Ambedkar. Dr. Babasaheb father name is Ramji Maloji Ambedkar. Dr. Babasaheb mother name is Bhimabai Ambedkar. Dr. Babasaheb birth date is 14 April 1891. Dr. Babasaheb Ambedkar, India of father, father of India. School, college, university, master of 64 subjects. Dr. Babasaheb Ambedkar, death date is 6 December 1966. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. समाज सुधारक, कानडी अर्थशास्त्री, राजनीतिज्ञ और संविधान निर्माता थे। उन्हें भारतीय समाज में जातिवाद और भेदभाव के खिलाफ आवाज उठाई और दलितों के अधिकारों के लिए संघर्ष किया। उनकी जयंती जो हर साल 14 अप्रैल को मनाई जाती है, पूरे भारत में मनाई जाती है। मित्रों, आज हम डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की जयंती मना रहे हैं, जो एक महान महान व्यक्ति थे। इतना बोलकर मैं मेरा भाषण खत्म कर देती हूँ। जय हिंद।
My name is Gaurang. Today I am going to speak a few words about Dr. Bhimrao Ambedkar. Dr. Bhimrao Ambedkar was great leader and social reformer. He was born 14 April in 1891 in Mhow, Madhya Pradesh. He was popularly known as Babasaheb Ambedkar. He is also known as the father of the Indian Constitution. He is always known as Constitution in India. Also known as on date 14 6 December 1956, the inspirational messages be educated, be alumni and be also educated to his followers. Thank you.
Dr. Bhimrao Ambedkar was a great leader of India. Born on 14 April 1891 at Mhow in Madhya Pradesh. His full name was Bhimrao Ramji Ambedkar. And father name was Ramji Madhaji Sakpal and mother name is Bhimabai Sakpal. He was awarded Bharat Ratna in 1990. He died on 6 December 1956. Jai Hind, Jai Maharashtra.
फार आता दिवा पाहिजे नव्या या युगाला जाती मातीतलेल्या विखुरलेल्या मायेला पुन्हा एकदा भिवाचा दिवा पाहिजे, पुन्हा एकदा दिवा दिला पाहिजे. धन्यवाद.
यानंतर या इयत्ता चौथीतील आराध्या गुरव.
आठवण कधी फिटणार नाही. अरे, एकच जन्म काय, हजारो जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांची आठवण कधी फिटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
रत्नागिरी जिल्ह्यातील मडगाव तालुक्यातील आंबवडे हे त्यांचे मूळ गाव होते. त्यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचे वडील रामजी सपकाळ सैन्यातील सुभेदार या पदावर होते. पुढे ते सातारा येथे गेले, म्हणून भीमरावांचे बालपण सातारा येथे झाले. पुढे ते शिकण्यासाठी मुंबईत स्थलांतर झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
नवशक्ती मानवा आणि शक्ती मागे मूर्ती, भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्यास दिदली वाणी, चवदार तयाचे पाणी, तेजाब जलाचे झाले, दिननाना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी, नवशक्ती मानवा आणि नवीन परंपरेला स्वीकारून मानवतेला, करुणेची आस विराळी, चवदार तयाचे पाणी.
यानंतर साडवली बौद्धवाडी शाळेचा विद्यार्थी कुमार पार्थ प्रवीण जाधव आपला मनोगत व्यक्त करतात.
मान्यवर तसेच उपस्थित उपासक उपासिका व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. एकच काय, हजारो जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. एकच काय, हजारो जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. मित्रांनो, आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण सर्वजण मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी, त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासून खूप हुशार होते. त्यांना शालेय जीवनात अनेक वाईट प्रसंग आले. त्यांनी त्या वाईट प्रसंगांना तोंड देऊ लागले. परदेशातून नोकरी मिळवली, त्यांनी पदवी मिळवली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समाजसुधारक होते. त्यांनी समाजातील जातीवाद, भेदभाव आणि अस्पृश्यता यांवर आवाज उठवला. महिलांना, कामगारांना आपले हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यांनी देशबांधवांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. त्यांनी भारतासाठी संविधान लिहून ते संविधानाचे जनक झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे पहिले कायदा मंत्री होते. त्यांचे भारतीय संविधानात मोलाचे योगदान आहे. अशा या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थी आपला मनोगत व्यक्त करतोय ऋग्वेद गडी.
स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, बहुजनांच्या उद्धारासाठी शिक्षणाची दारे उघडी करणारा थोर राजा राजर्षी शाहू महाराज, अज्ञानाच्या अंधार अंधश्रद्धेच्या बळकटी सोडवणारा संत गाडगे महाराज, क्रांतिवंत तुकडोजी महाराज यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावर आज स्वाधीनतेचा वारसा चालतो तो भारतीय राष्ट्रघटनेचे शिल्पकार भारतरत्न पुरुषोत्तम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता या सर्व महामानवांना अभिवादन करतो. हवा वगैरे नव्हती. नवरत्न त्यांचा वेळ होता. त्यांना बघितले जन्माचा त्यांचा वेगळा होता. या आंदोलनामध्ये भीमराव रामजी आंबेडकर लाखात मोठे जगात होता. दीन दलितांच्या उद्धारासाठी केले जीवाचे रान, भारतीय राष्ट्रघटनेचे लिहिले संविधान, केला 14 स्तराचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, अशा या महामानवाला अभिवादन. भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेशमधील महू येथे झाला. त्यांचे नाव भीमाबाई असे होते. त्यांनी दलित बांधवांच्या हक्कासाठी, त्यांना मिळाल्या हक्कासाठी जाण्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी लढा देणारी, न्याय मिळवून देणारी थोर व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी शिक्षण हे समाज प्रबोधनाचे उत्तम माध्यम आहे. त्यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश दिला. त्या सर्व महामानवांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सर्वच विद्यार्थ्यांनी आपल्या गीतातून आणि आपल्या भाषणातून जे काही आम्हाला मोलाचं मार्गदर्शन सांगितलं, त्यांनी केलेलं योगदान आपल्याला कळलं. खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची बरोबरी कोणाचीच होऊ शकत नाही. त्यांनी एक जन्म घेतला आणि आम्हाला विद्यार्थ्यांना सांगितलं, आम्ही हजारो जन्म घेतले तरी उपकार फेडू शकत नाही. सागराचं पाणी आटणार नाही, त्याप्रमाणे त्यांची आठवण कधी विसरणार नाही. या पुढील पिढी तर आम्हाला सांगते, तर या पुढील पिढीला वेगळं सांगायची गरज नाही, ते निर्माण होत आहेत. तर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखे जरी झालो नाही तरी आपण त्यांचे गुण घेऊन त्यांच्यासारखं होण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यासाठी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना आपल्या ग्रामपंचायत सदस्य श्री प्रवीण जाधव यांनी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना गोड खाऊ दिला आणि त्यांचे तोंड गोड केले, त्यांचा आनंद द्विगुणित केला. शाळेच्या वतीने त्यांचे आभार.
शिवराय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 134वी जयंती मोठ्या उत्साहात आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या साडवली ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष शेठ जाधव, त्याचप्रमाणे माजी सरपंच राजू शेठ जाधव, उपसरपंच विनोद वाडकर, त्याचप्रमाणे डोंगरे पोलीस पाटील मॅडम, आमच्या जाधव मॅडम सदस्य, त्याचप्रमाणे मुख्य शाळा साडवलीच्या मुख्याध्यापक मोहिरे मॅडम, त्याचप्रमाणे सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी मित्र. बाबासाहेबांचा जन्म हा 14 एप्रिलला अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये महू या ठिकाणी झाला. बाबासाहेबांची लहानपणी गरिबी होती, पण या गरिबीवरती मात करून या देशाला चांगलं योगदान देण्याचा संकल्प केला होता आणि त्याप्रमाणे बाबासाहेबांनी या देशाला महान असा ग्रंथ संविधान देण्याचा प्रयत्न केला. संविधानाच्या माध्यमातून सर्व लोकांना आपले अधिकार मिळाले. आज जे आपण सर्व जे काही या देशामध्ये वावरतोय, काय आपण करतोय, ते त्या संविधानामुळेच करतोय. आज या ठिकाणी आपल्या शाळेतील मुलांनी चांगल्या प्रकारे भाषण केलं. आज बाईंनी पण चांगलं सहकार्य या कार्यक्रमाला केलं. असेच जाऊन या मुलांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्टेज डेअरिंग होऊ शकते, पुढे जाऊन ते मोठमोठे भाषण करू शकतात. आज बाबासाहेबांची जयंती साजरी करण्याच्या मागे एकच उद्देश आहे की बाबासाहेब कोणी काही देव नव्हते, ते एक ऊर्जा स्रोत आहे. त्याच्यातून ऊर्जा आपण घ्यायची आहे की जिथं जिथं आपल्याला संकट येईल, अडचण येईल, तिथं तुम्ही बाबासाहेबांना आठवा, बाबासाहेबांचे विचार लक्षात घ्या, तुम्हाला नक्कीच मार्ग भेटेल. कारण बाबासाहेबांनी पण आपल्या कठीण परिस्थितीमध्ये एवढा संघर्ष करून आज एवढा मोठं योगदान देशाला दिलं आहे, ते काय कमी समजण्यासारखं नाही. या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मानवपिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त इथे उपस्थित असलेले या गावचे सरपंच संतोष जाधव, तसेच माजी उपसरपंच वाडकर, प्रवीण जाधव, संजू जाधव, आमचे ग्रामस्थ गोवर्धन गुरव, गावच्या पोलीस पाटील डोंगरे मॅडम, ग्रामपंचायत सदस्य जाधव मॅडम आणि सर्व ग्रामस्थ आणि विद्यार्थी बंधू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत बोलायचं आता प्रवीण जाधव आणि सगळ्यांनी सांगितले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक आदर्श घेण्यासारखा होता. जगा, शिका आणि हे करा असं त्यांची ख्याती आहे. त्याप्रमाणे आपण त्यांनी चांगल्या प्रकारचं एक कार्य अमेरिकेपासून म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये गाव ग्रामीण भागापर्यंत चांगल्या प्रकारचं कार्य केलेलं आहे आणि त्याचा सगळ्यांना संदेश आज सगळ्यांपर्यंत पोहोचत असल्या त्याप्रमाणे प्रत्येकानं जर काम केलं तर या जगात कोणी कुठे पाठी राहणार नाही. ही त्यांच्या एक विचारधारणा ही सगळ्यांनी जाणून घेतली पाहिजे. आजच्या या जयंतीनिमित्ताने आमच्या साडवली शाळा नंबर 1च्या विशेष धन्यवाद देईन ते आमच्या त्रिभुवने मॅडमना की विशेष चांगल्या प्रकारचं सगळ्या चांगल्या मुलांकडून भाषणं करून घेऊन या कार्यक्रमाला चांगली रूपरेषा दिली, त्याबद्दल साडवली शाळा नंबर 1ला आणि त्रिभुवने मॅडमला मी धन्यवाद देतो, त्यांच्या पण आभार मानतो आणि आज या जयंतीला इथे शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मानवाने माणसाला जगावं कसं, माणसाचे अधिकार हक्क हे कसे असतात आणि कसे आहेत ते खरं जर आपल्याला मिळवून देणार असेल तर भारतीय घटनेचे शिल्पकार आणि भारतरत्न पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134वी जयंती निमित्त जयंती आहे. वेगवेगळा संदेश शाळा नंबर 1च्या विद्यार्थ्यांनी दिलं, काही ग्रामस्थांनी दिलं आणि उपस्थित मान्यवर सुद्धा या संदेश आपल्या सर्वांना दिलं. आजच्या या कार्यक्रमापोटी या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन ग्रामपंचायत सर्व कर्मचाऱ्यांनी व खरंच जर रूप आलं असेल तर शाळा नंबर 1 मध्ये सर्व विद्यार्थी, काही बौद्धांची काही मुलं होती, मी पार्थ जाधव आणि आमचा एक छोटासा गडशी यांनी सुद्धा एक सुंदर भाषण त्यांनी केलं. मी सर्व मुलांचे त्यांचे मी मनापासून कौतुक करतो. आजच्या कार्यक्रमासाठी या गावचे सरपंच आदरणीय संतोष जाधव आपण या कार्यक्रमात उपस्थित राहिलात. मी ग्रामपंचायत वतीने तुमचे आभार मानतो. या गावचे माजी सरपंच यांचे मी आभार मानतो. सर्व सन्मान्य सदस्य तसेच या गावच्या पोलीस पाटील तो डोंगरे मॅडम यांचे मी आभार मानतो आणि समस्त या गावातील ग्रामस्थ आणि सर्व बालगोपाळ या कार्यक्रमात आपण उपस्थित राहून सकाळी मला 7:30ला ते आलेले आहेत, 8:30 वाजता, तर त्यांचे मी आभार मानतो. आणि आजच्या या 134वी जयंती निमित्त सर्वांना मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आजचा हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.